नमस्कार, तर मी बनवते गुढीपाडवा स्पेशल thali. हिरवे वाटाणे रात्रभर भिजत ठेवलेले होते. वाटाणे आणि डाळ कुकरला लावून घेतले. 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. जास्त शिट्ट्या नाही करायच्या, नाहीतर वाटाणे जास्त शिजले जातील. एका गॅसवरती बटाटे वाफवायला ठेवलेले आहेत आणि दुसऱ्या गॅसवरती मी भातसुद्धा बनवायला ठेवला आहे. 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. गॅस बंद करते. एकीकडे भातसुद्धा झालेला आहे. भातामध्ये कावेता फिरवून घ्यायचा, म्हणजे भात मोकळा सुटसुटीत होतो. पाणीसुद्धा कमी झालेलं आहे, तर झाकण ठेवते. इथे आता डाळीचं वाटण तयार करून घेते. त्याच्यासाठी एक मोठा कांदा आणि अर्धी वाटी ओलं खोबरं. नारळ छोटा होता त्याच्यामुळे मी अर्धी वाटी घेतलेली आहे. मोठं असेल तर थोडं कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा जिरं घातलेलं आहे. थोडं पाणी घालून वाटून घ्यायचं. हिरवे वाटाणे आणि डाळ आपली छान अशी शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता वाटाणेसुद्धा जास्त शिजलेले नाहीत. वाटाणे जास्त शिजले तर भाजीचा खिम्मा होतो. कुकरमध्ये डाळ फोडणीला देते. तेल घालून राई घातलेली आहे. राई थोडी तडतडली की हिंग घालून घ्यायचं, चिरलेला लसूण घालून घ्यायचा आणि मिरची घालायची. त्यानंतर तयार केलेलं वाटण घालून घ्यायचं आणि डाळ घालायची. आपल्याला डाळ जेवढी पातळ घट्ट पाहिजे त्याप्रमाणे डाळीमध्ये पाणी घालायचं. चवीप्रमाणे मीठ घालून घेते. आता भाजीलासुद्धा फोडणी देऊन घेते. कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आणि एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर कांदा घालून घ्यायचा आणि कांदा थोडासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. चवीप्रमाणे मीठ घालते. मीठ घातल्यामुळे कांदा लवकर भाजला जातो. थोडंसं हिंग घातलं आहे. हे आपल्याला सर्व परतून घ्यायचं आहे. हे थोडं परतल्यानंतर 1 चमचा आलं लसूण कोथिंबीर कढीपत्त्याची पेस्ट घालून घेते. हे सुद्धा छान परतून घ्यायचं. त्यानंतर बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेते. टोमॅटो थोडा वेळ परतायचा आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मसाले घालून घ्यायचे.
1 चमचा मी मालवणी मसाला घालून घेतलेला आहे. हळद आणि गरम मसाला घातला आहे. मसाले छान फोडणीमध्ये परतून घ्यायचे. त्याच्यानंतर वाफवलेले वाटाणे घालून घ्यायचे आणि नंतर थोडं वाटण घालून घ्यायचं. हे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे. मी 8 दिवसांसाठी फ्रीजमध्ये बनवून ठेवते. हे कांदा खोबऱ्याचं वाटण जर आपण बनवून फ्रीजमध्ये ठेवलं तर 8 दिवस आरामात टिकतं. याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, सुकंच वाटून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे घाईच्या वेळेस आपल्याला वापरता येतं. वाटणाचा shortvideo आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आपल्याला भाजी जेवढी पातळ घट्ट पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालायचं. भाजी डाळ झालेली आहे. इकडे मी आम्रखंड बनवून घेते. दही मी आधीच रुमालामध्ये बांधून ठेवलेलं होतं. मी इथे मिक्सरमध्ये 2 आंब्याचा गर काढून घेतलेला आहे. थोडी वेलची घालून घ्यायची आणि मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. दह्यामधलं पाणीसुद्धा छान निघून गेलेलं आहे. थोडंसं चमच्याने मिक्स करते. त्यानंतर थोडं आमरस याच्यामध्ये घालून घ्यायचं. जास्त नाही घालायचं, अगदी थोडं घालायचं आणि जेवढं गोड पाहिजे त्याप्रमाणे साखर घालायची. थोडं केसर घालून घेते. बदाम, काजू आणि पिस्त्याची थोडी कापं घालून घेते आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपण जर अशा प्रकारे आम्रखंड घरी बनवला तर खूपच टेस्टी बनतो. हा आपला आम्रखंड तयार झालेला आहे. गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला होता. त्याच्यामध्ये जिरं, कढीपत्ता घालून घेतला आहे आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची. ही मी उपवासाची भाजी बनवते, त्याच्यामुळे राई घातलेली नाही. थोडंसं मीठ घालते आणि उकडलेला बटाटा बारीक चिरून घालून घेते.
ही बटाट्याची भाजीसुद्धा तयार झालेली आहे. इकडे राजगिऱ्याच्या पुऱ्या तळून घेते. मंगळवार उपवास असल्यामुळे राजगिऱ्याच्या पुऱ्या आणि बटाट्याची भाजी बनवलेली आहे. यानंतर मी थोड्या गव्हाच्या पिठाच्या पुऱ्यासुद्धा बनवून घेणार आहे. पूर्ण जेवण तयार झालेलं आहे. मी आता वाढून घेते, कारण गुढीलासुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे आणि देवालासुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्हाला ही आजची गुढीपाडवा स्पेशल thali कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.